ट्रॉम्बे वाहतूक पोलिसांकडून सुरक्षा सप्ताहाचे आयोजन. मुंबई वाहतूक पोलीस यांच्या वतीने मुंबई शहरामध्ये संपूर्ण मुंबईकरांसाठी वाहतुकीच्या नियमांबाबत लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी दिनांक पंचवीस डिसेंबर ते दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वाहतूक आणि नियमांची माहिती देणारा कार्यक्रम आयोजित केला आहे. म्हणजेच सुरक्षा सप्ताहाचे आयोजन त्यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी विजय सिंग बांगल साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमेश्वर खाटपे साहेब, मंगेश शिंदे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंजुषा परब मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयवंत सपकाळ सर, पोलीस निरीक्षक अशोक लांडगे सर, पोलीस निरीक्षक बजरंग झेंडे सर, प्रवीण कुमार जनगाडे सर सोबतच सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
आज ख्रिसमस आहे आणि नववर्षाची एकतीस तारखेला सुरुवात संपल्यानंतर नववर्ष येत आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीची जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर माझं जनतेला आवाहन राहील की आपण वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. त्यामध्ये विना हेल्मेट वाहन चालवू नये, सीट बेल्ट लावूनच वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन वाहन चालवू नये, जेणेकरून आपला स्वतःचा जीव वाचेल व दुसऱ्याचा जीव आपण धोक्यात घालणार नाही. या दृष्टीने आपण वाहतूक नियमांचे पालन केले पाहिजे आणि वाहतूक व्यवस्था आणि सुरळीत जनजीवन यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. नाही, हा कार्यक्रम आज ट्रॉम्बे वाहतूक शाखे क तर्फे करण्यात आलेला आहे, परंतु आमच्या ईस्ट विभागामध्ये सर्व वाहतूक शाखा ह्या कार्यक्रम एकतीस तारखेपर्यंत आपण करणार आहे.
हे आपले जीवन हे अमूल्य आहे आणि आपले शरीर किंवा बॉडी जे दिलेली आहे ही नॅचरल नॅ नेचरनी दिलेली आहे, त्याची काळजी घ्या आणि सुरक्षेचे नियम पाळा. कारण की आपल्या घरी जे आहेत लोक आपली वाट बघत आहेत. त्यामुळे ट्राफिकचे नियम व्यतिरिक्त आपल्या स्वतःच्या जीवनाला पण डिसिप्लिन लावून घ्या. कारण की जीवन हे नेचर आणि आपले शरीर जे आहे किंवा जे दिलेलं आहे तर आपल्याला नेचर किंवा परमेश्वराने दिलेलं एक मोठं गिफ्ट आहे. याची काळजी घ्या आणि स्वतःची स्वतः सुरक्षा करा.
Merry Christmas to all all the people and ॲडव्हान्समध्ये happy new year to all the people. It is expected that का all people should follow the rules and regulations, traffic rules, regulations, and keep yourself safe and healthy. Wish you all happy new year. प्रथम सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा. उपस्थित मान्यवर, आपण आज जे सण सण साजरा करत आहोत की जो उत्सव साजरा करत आहोत, कशासाठी करतो? What is the accident? Accident काय का होतो? माझ्या माहितीप्रमाणे ॲक्सिडेंट जो होतो, एक तर मनुष्याच्या चुकीमुळे किंवा तुमच्या व्हेकलच्या चुकीमुळे. Is it correct or no? बरोबर ना? पण नव्वद टक्के जो ॲक्सिडेंट जो होतो तो मनुष्यामुळे होतो. नाईंटी नाईन पर्सेंट जे आहे, तुमची गाडी तर व्यवस्थित असते की असते. आणि तुम्ही आपण कधी विचार करतो का समबडी is waiting? जेव्हा आपण गाडी चालवतो तेव्हा what we आपल्याला काय हवं असते का लोकांनी नियम पाळले पाहिजेत. When we drive, including me also, ट्रॅफिकचे नियम किंवा कुठलेही जरी नियम असले तर माझ्या बाजूच्यानी केलेले पाहिजे, आम्ही नाही. पण जेव्हा आपण सर्व हे नियम पाळायला लागलो तर there will not be the accident. Rare case असणार. व्हाय ट्रॅफिक किंवा पोलीस वगैरे डिपार्टमेंट आहेत आपल्याकडे आपली सुरक्षा करण्यासाठी, वाय त्यांनी सांगायला पाहिजे? आपल्याला कळत नाही आपल्याला, त्यामुळेच ही गोष्ट घडते ना. तर त्यामुळे हा एक उत्कृष्ट म्हणजे चांगलं मागील बऱ्याच वर्षापासून म्हणजे कंपनी आमच्या कंपनीतर्फे we are celebrating safety week किंवा traffic safety week every year. म्हणजे का असं आपल्याला करावं लागतं? Why it can be in our day to day life? कारण सेफ्टी तर आवश्यक आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर इलेक्ट्रिसिटी वापरता किंवा काही पण जे करता, त्या safety is our day to day ना. पण वाय? कारण की we are not aware what is happening. आपल्याला अवेअरनेस नाही आहे का आपण काय करतो. आपण एकदम आपल्या नेहमी काही पण करताना धुंदी धुंदीत असतो आणि नेहमी असं वाटतं आपल्याला का सेफ्टीचे रूल आहेत किंवा ट्रॅफिकचे रूल आहेत बाकीच्या लोकांनी पाळलेले पाहिजे आणि I can go on my own way. तर माझी सगळ्या ड्रायव्हर बंधूंना, मे बी लेडी, जेंट्स किंवा मुलं यांना आहेत किंवा तुम्ही पण सर्वांना सांगा, सेफ्टी रूल्स जे आहेत सगळ्यांनी पाळा. त्यामुळे जर एक्स कारण की आपल्याला हा ज जन्म जो मिळालेला आहे.
बऱ्याच उपकारांनी मिळालेला आहे आणि it's natural, म्हणजे पाच तत्वापासून आपला जन्म झालेला आहे. त्यामुळे याचा चांगल्यात चांगला उपयोग उपयोग घ्या आणि आपल्या आई वडिलांना किंवा कधी कोणीतरी घरी आपली वाट बघत आहे याचा विचार करून when you drive ते लक्षात ठेवा. आणि या सेफ्टी वीकसाठी I really thank you sir, all the police department and being a part of this such a wonderful event. Really thank you. Let's celebrate this. Let's promise, not यांना म्हणजे पोलीसला प्रॉमिस करू नका, तुम्ही स्वतःला प्रॉमिस करा, I will follow the rule. You can say that I will follow the all the traffic rule. I will be responsible for my action. मी स्वतः माझ्या चुकीसाठी आणि माझ्या स्वतःच्या कर्त याच्यासाठी मी स्वतः रिस्पॉन्सिबल आहे. The moment you start thinking about that, no, तो accident become a not zero, but it will be minimum accident will be there. कारण की आपण काय करतो माहिती आहे का, लोक काय विचार करतात माझ्याबद्दल तो फार आपण हे करतो. We don't think think about the मी काय करतो याचा विचार करत नाही. त्यामुळे just think about self. Don't, तुम्ही जर स्वतः फॉलो करायला लागलात ना, ॲटोमॅटिकली सगळे लोक फॉलो करायला लागतील. It's take pledge किंवा शपथ घ्या आणि स्वतःलाच म्हणा का मी I will from today onwards I will follow the all the safety rules, whatever is the traffic rules, कुठले पण सेफ्टी रूल मी फॉलो करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
मग या या वाक ब्रीद वाक्यानुसार आपण जनमानसात शिस्तबद्ध प्रवास कसा केला जातो, तर त्याचे काही परिणाम काय असतात किंवा चांगले वाईट परिणाम काय असतात, या कार्यक्रम आपण लोक जनजागृती लोकांमध्ये करतो. तसेच आपण मागील वर्षाप्रमाणे या वर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी या कार्यक्रमाबद्दल आपण आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करूया, पाहुण्यांचे स्वागत करूया. मी उपस्थित असलेले मान्यवर पाहुणे आपले मान्य श्री विजयसिंग बागुल सर यांना मी विनंती करते की या कार्यक्रमाबद्दल, या आपण ठेवलेल्या जनजागृतीबद्दल, या सणानिमित्त जनजागृतीबद्दल लोकांना काही संदेश द्यावे, तसेच त्यांना काही सूचना द्याव्यात, याबद्दल मी त्यांना बोल बोलवते आणि त्यांनी त्यांच्याबद्दल चार शब्द ह्या कार्यक्रमाबद्दल सांगावे.
आज ख्रिसमस निमित्त आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येकरता आपण हा ट्रॉम्बे वाहतूक शाखेतर्फे उपस्थित कार्यक्रमाला असलेले सर्व मान्यवर, एजिस कंपनीचे श्री जगन्नाथ सर, सर्व आमच्या ईस्ट ट्रॅफिकचे सर्व प्रभारी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि या इथं उपस्थित असलेले सर्व वाहनचालक, इतर मान्यवर, असाच कार्यक्रम आम्ही गेल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी घेतला होता. ख्रिसमस निमित्त वाहतूक नियमांचे जनजागृती करण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आम्हाला Aegis company, Indian Oil company, Bharat Petroleum, Pepsi Cola यांनी हा कार्यक्रम स्पॉन्सर केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. तर सर्वांना हा संदेश राहील की वाहतुकीचे जे नियम आहेत ते आपण सर्वांनी पाळावेत. या थर्टी फर्स्टला उत्सव साजरा करताना दारू पिऊन कुणीही वाहन चालवू नये, सिग्नल तोडू नये, म्हणजे सिग्नल जम्पिंग करू नये, नो एंट्रीमध्ये वाहन चालवू नये, जेणेकरून अपघात कमी होतील आणि तुमचं आणि इतरांचं जीवन सुरक्षित राहील याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. एवढं बोलून मी संपवतो.
नमस्कार, मी senior P I Sankapal, Chembur traffic. हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे वाहतूक नियमांची माहिती देण्याकरता आपल्या पंचवीस डिसेंबरच्या येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या आगमन सोहळ्यानिमित्त, तर त्याचा एक औचित्य असं आहे की जे आता हे सांताक्लॉज आहेत, हे आपला असे एक आपल्या लहानपणापासून आपल्याला माहिती आहे की ते पहाटे येऊन तुमच्या घरामधल्या मोजामध्ये भेटवस्तू ठेवतात. तर ते हे जे सांताक्लॉज आहेत हे तुम्हाला सुरक्षितता कशी राखावी ट्रॅफिक च्या नियमासंदर्भात माहिती घेऊन आणि स्वतःची काळजी कशी घ्यावी यासाठी ते जे प्लॅकार्ड घेऊन उभे आहेत, जे बॅनर घेऊन उभे आहेत, त्यातून तुम्हाला योग्य संदेश मिळाला असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही सर्वजण वाह वाहन चालक आहात असं मी समजतो. तर काल एक अपघात झाला मानखुर्दला, त्यामध्ये एक मला वाटतं किती वर्षाचा मुलगा होता तो रात्रीचा, एकोणीस वर्षाचा मुलगा मोटरसायकल चालवताना त्याचा अपघात झाला, स्वतःच जाऊन धडकला तो, म्हणजे तो दारू पिलेला असणार असं आपण गृहीत धरूया, स्वतः धडकलेला आहे आणि ऑन the spot तो डेथ झालेला आहे. तर वाहतूक नियम ह्याच्यासाठी पाळायचे की पहिला स्वतःचा जीव वाचवायचा असतो. बऱ्याच अपघातामध्ये असं दिसतं की ड्रायव्हर स्वतःचा जीव वाचवतो आणि बाकीचे प्रवासी मरतात, कारण तो स्वतःचा पहिला विचार करतो. तसंच जेव्हा आपण एकटे गाडी चालवत असतो तेव्हा आपण स्वतःचा विचार करावा, स्वतःच्या जीवाचा विचार करावा की ह्या अपघात झाल्यावर आपला हातपाय मोडणार आहे, तुटणार आहे, आपला जीव जाणार आहे, आपले कुटुंबीय वाऱ्यावर येणार आहेत. हा संदेश जरी तुम्हाला त्याच्यातून मिळाला की बाबा आपण का नियमाचं पालन करावं, तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी एवढं लक्षात ठेवावं. आणि जे सुरक्षित संदर्भात हेल्मेट घालणे किंवा सेफ्टी बेल्ट लावणे या गोष्टी जरी ने ज्या प्राथमिक आहेत त्या केल्या तरी मला वाटते बरेचसे अपघात हे टळतील आणि मनुष्यहानी टळेल. आणि मनुष्य जीवापेक्षा कुठलाही जीव जास्त महत्त्वाचा आहे असं मला वाटत नाही. तर आपण या कार्यक्रमातून तो जो संदेश घ्यायचा आहे तो घेतला असेल एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.